पिकाला संजय पुंजाई यावी म्हणून गावच्या देवीला राखण आपण देतो.
लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल को वीडियो भी दिखाओ.
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचा नाव आहे Kavish. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा विशेष कारण म्हणजे आम्ही आलेलो आहोत गावात. आज आहे भार्याजात्रा. आमच्या गावामध्ये असा हा एक उत्सव आहे, तो आज होणार आहे. हा मोस्टली आपले जे शेतकरी बंधू असतात आणि आपले बाबा आजोबा त्यांचे जे शेतकरी जे बंधू असतात त्यांचा आज मोठा कार्यक्रम म्हणजे की भार्याजात्रा. त्याच्यानंतर मलनीची कामं वगैरे सुरू होतात ह्या जत्राच्या नंतर. मी आलेलो आहे आपल्या गावदेवीच्या मंदिराच्या परिसरामध्ये. तर तुम्ही बघू शकता गावदेवीच्या मंदिर आपल्या समोर आहे. तर आज पूर्ण आपले चव्हाण परिवार सकाळपासून जोरदार तयारीमध्ये जत्रेच्या आज सुरू होते इथे. आणि सगळी साफसफाई वगैरे, मंदिराची सगळी साफसफाई, पूजा वगैरे सकाळ सकाळच झालेली आहे. मला याला उशीर झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की काय काय साफसफाई, पूर्ण गवत वगैरे जो माजलेला होता तो सगळा काढून घेतलेला आहे. हे आपली देवळी आणि ह्या साईडला आपले फुलान तुळशी माता, परत इकडे हनुमान मंदिर आपला, आणि ह्या साईडला झालेली आहे फुल ऑन साफसफाई. आणि चला मग घेऊया आपल्या देवाचे दर्शन. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर एकदम रम्य असं झालेला आहे. इथं बघू शकता आपले हनुमान मंदिर, आपले हनुमान देव आहे तिथे. जय श्री राम, जय बली. तर इथं आपला छोटासा हनुमान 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 मंदिराची प्रतिमा ठेवलेली आहे. आणि ह्या साईडला बघू शकता फुल ऑन लखलखीत केलेला आहे. आणि हा आहे आमचा मंदिराचा परिसर. बघू शकता फुल ऑन स्वच्छ एकदम करून ठेवलेले आहेत. आपले सगळे बंधू आले होते. तुळशीची झाडं तर एवढी सारी आहे तिथे.
आणि हा आपले सह्याद्रीचा डोंगर या साईडला. जत्रेची तयारी फुल ऑन जोरात सुरू झालेली आहे आणि मंदिराच्या साईडला जोरात सुरू. आपल्यासोबत आहे अद्विक. अद्विक आपल्यासोबत आलेला आहे. डुक्कर कापला
बांडेकर.
का का का
नमस्कार.
हे दोघांचा फोटो काढा, एकनाथ शिंदेला सांगा काय करतात ते.
कुणाला? एकनाथ शिंदेला.
यांनी मारला. बाबूनी मारले.
मस्त अशी तयारी सुरू झालेली आहे.
काडतुकीच्या बंदुकीत रेतीचं खडं टाकून मारलंय.
<laughs>
है ना बाबा?
हो,
इकडे बस.
इकडे काय फोडणीसाठी खोबरा तर आपला दादानी सुरू केलेली आहे. ओ बाई, भात झाला वाटतं रेडी.
होतो.
भात दाखव, भात घे, भात घे.
हो,
शाळेमध्ये
भात रेडी झालेला आहे, गरम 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 गरम.
फक्त वीस लोकांसाठी आहे.
<laughs> वीस लोकांसाठी.
शाळेमध्ये नाही नाही वनभोजन
काय म्हणता?
वनभोजन आहे.
वन भोजन. हो, वन भोजन चालू आहे. आणि ह्या काय कलेजी, कलेजी देवाला नैवेद्य.
ते कलेजी देवा देवा देवाला निवद, देवाचा.
एकटा ए एकटा कसा खातो ते दाखव ना, एकटाच खातोय.
एकटे खाता?
नाही नाही, देवाला सर्वांचा वाटा आहे.
सर्वांचा वाटा आहे. हो.
हा, सर्व
ए, ए, दया गेला दया.
आणि इकडे आपले भाऊ पण आहेत.
हो हो.
तर काय जरा सांगा भाऊ, काय जत्रा कसली जत्रा आहे?
जत्रा कसली पण जत्रा म्हणजे भार जत्रा.
भारी जत्रा.
हा.
तर नेमकी कशासाठी?
भात शेती पिकल्यानंतर आता भात झोडायचं, शेती कापून झाल्यानंतर शेती आता झोडायची, त्यासाठी जत्रा करायला लागते.
हा हा हो,
हा, गावच्या ही गावची प्रथा आहे.
संजय पुंजे
गावची प्रथा आहे. त्यानंतर मग सुरू होणार आपली मलनी आणि झोडणे वगैरे.
हा, भाता बिता काढायला
चला अच्छा.
म्हणजे शेतीला संजय पुंजे, पिकाला संजय पुंजे यावी म्हणून
नाचणी.
आणि
हा
देव गाव गावच्या देवीला राखण आपण देतो.
त्यानंतर
देतो,
हम्म.
आणि त्या ते ते झाल्यानंतर परत एकदा गोंधळाचा कार्यक्रम होईल की शेतीचा नवीन सीझन चालू होईल.
कोंबडा कापतो. हा,
म्हणजे पहिल्यांदा कवल तोडणं वगैरे असं
काम चालू होतं.
अच्छा, परत नवीन नवीन सीझन, मग तेव्हा आपण गोंधळ करतो, गोंधळ करतो.
नवीन सीझन, नवीन सीझन चालू होईल. हा गोंधळ
तर अशा प्रकारे मित्रांनो सुरू आहे जोरदार तयारी जत्रेची.
टाकायचं आहे ना ते.
राखण दिलेली आहे आपण आणि आता नैवेद्य दाखवून सुरू करणार आहे काय खायला.
हम्म ते निवद दाखवलेलं आहे, तो बघ, तो निवद दाखवलेला आहे. काळेच बोका देवाला नव दाखवून झालं आहे.
अच्छा, देवाचा नैवेद्य होता काय?
हा, हे काळेच बोका देवाला दाखवून झालेलं आहे.
देवाचा नैवेद्य.
देवाचा नैवेद्य कालीच.
हे नाही, हे नाहीतच नाही हे.
काय काय काय
नाही.
<laughs>
बाबा ते काय रे अर्ध्या आणि बायकोन एवढी धुतला ना, अरे पांढरी शापट पडली.
हा
ते चव गेली सगळी.
कस नाही, काय खायचं काय त्याच्यात?
तशी धुवायचीच नाही.
धुवायची तर पहिलीच.
ना ना,
आता मगना धुवून छान तुझं काय
तर
त्याला काय
पाणी हे
रस्सा झालेला आहे आपला रेडी.
धुवू नका, त्याचा काय उपयोग नाही.
प्रसादी, देवाची प्रसादी.
आणि जेवढ्या त्यांना
देवला त्यांना नाही, त्यांना नसतं द्यायचं.
तर
ते आत आतमध्ये आत कोण न्यायचं
देवळातला ना
<laughs> दे
इकडचा बाजार.
हा,
दे
देव देव बापा यावाचा नाही.
देवाचा आतमध्ये.
नाही कॉपी
तू दे.
दर बरं
ते आहे ना सर.
नाही नको.
बदर.
आमचा शेफ बनलाय काय?
हा हा
अरे कोयती कुठे लिहू?
कोयती इथं.
तर फोडणी सुरू झालेली आहे. फोडणी द्यायला कांदा गेलेला आहे पहिला, आणि दादानी घेतलेला आहे खोबरा, पूर्ण परतून घेतलेला आहे.
नाही नाही, सोड सोड
आता काय कांदा. आता बाबा घेऊन आले लसूण सुद्धा
थांब, ते लसूणचे हे करा पाहिजे थोडस, हे करा मग. मग असं काहीतरी हे करा, चेचा ठेवा.
त्यांना आता व्यवस्थित फोडणी दे.
चेचून
हम्म.
हा,
झालं त्याला काय पेटायला लागलं ना.
व्यवस्थित फोडणी ते तर पाहिजे ना मस्त.
आता फोडणी कशी देशील?
तो
हा हा, फोडणी दे अगदी. हा,
लोकांना काय जायचं जवळ माहिती ना, हाय घाण दिसते असं.
काय नाही.
ते लाल लाल हो.
नाही का बांगडा
हा
बांगडा
तीन दिवस भाजलेला आहे, सुका असतो ना भाजलेला, वरचा खायचा, परत वांग्याच्या पानात भाजून परत ठेवून द्यायचा.
हा हा.
तुम्ही विचार करा.
आणि चटणी याची म- चटणी असं खोबरा बिबरा टाकलेला आहे ना.
चटणी, हा खोबरा मिरची चटणी एक नंबर.
हा, खोबरा लसूण टाकलेले आहे.
हा,
मला तर लय आवडतो बा बाबा जबरदस्त चटणी.
काय चटणी आणि सुकाट
चटणी आणि सुकाट भाजलेला, शिजवलेलं
वांग्याच्या पानात भाजला,
भाजलेला
नाही खात मी. शिजवलेला कधी विशेष विशेष.
भाजलेला.
हा, भाजून भाजून लय भारी.
मसाला बिसाला टाकणार ना, फक्त नुसतं भाजायचा.
हम्म चिकन गेलेलं आहे फोडणीमध्ये, मस्तपैकी मिक्स होत आहे तेलामध्ये फ्राय.
आणि आता कुठे गेला रे? हा, हा, गोपाळ.
सगळे मसाले आता आलेले आहेत.
तीनच ना, कावरी नाही.
संडे गरम मसाला
गरम मसाला,
हे कसल्या पोरे पोरा तरी तीनच पोरा. त्यातले अजून काय म्हणतात ना, तुम्ही आणली तर येत आहे.
नाही ते आपल्या ह्याच्यात ठेवायचं आहे, ते जास्त आहे, हे तो ग- ह्याच्यासाठी ठेवायचा आहे, हे टाकू शकतो.
सावरी काय आता नाही येणार. सावरी आता नाही येत.
ह्या बादशाह कुठला आहे?
बादशाह, हल्दी,
हम्म. ह्याची पावडर
तीन चार पाच म्हणजे आपल्या गावामध्ये पाच पोरा आहेत.
चिकन मसाला.
चिकन मसाला.
आता आता तो पोरगा जो ह्याचा का जाते ना काय माणूस दोन्ही खराब आता काय
हे चिकन मसाला दे ना, काय आले किती आहेत? दोन दोन ठेव ह्याच्यासाठी, सुक्यासाठी. तो ते त्याच्यात ठेव, त्याच्यात ठेव ना दोन, त्याच्यात ठेव ते सुक्यासाठी.
काय जमती पोरा म्हणून विचार त्या गावात
सुका आणि वल्ला दोन्ही बनवणार.
हा हा फिश करी मसाला ना टाकू काय ते ह्याच्यात टाक आता, नाही टाक आता, मग काय ठेवून काय उपयोग, ते उपयोग नाही, ते टाकू नको.
चला भारी, एक नंबर. फिश करी, फिश करी.
<laughs>
मच्छी काय मसाला तो असेल ना?
नाही, माशाचा आणि ह्याच्यात फरक पडतो.
अच्छा,
हा
त्याच्यात त्याच्या ह्याच्यात परत टाक. जास्त तिखट आहे
तिखट मसाला, मीठ सगळा काय गेलेला आहे आता मस्तपैकी. आता
बस बस बस.
चिकन फ्राय
हो ते
काक्या बेसन पीठ होणार
हा हो हो ते आता नाही, ते सुक्यासाठी.
ठीक काय
हा
सुका बनवणार आहे. दोन दोन आयटम आहे, दोन दोन आयटम, वल्ला सुका दोन्ही.
तसं नाही,
मग
त्यातलं हिस्ट्री सांगतो तुला आता. हे पूर्णपणे एवढं बनवायचं रस्सा, नंतर तो रस्सा फक्त बादलीत काढायचा आणि खालची फोडायचं, त्यांना
हा
हे हे जेवढे
परत फ्राय करायचं.
परत फ्राय करायचा.
हा, त्याला सुका, त्याला सुका.
हे असं असं सेम असं.
अच्छा, मसाला तर तेवढाच.
हा
दुसरा असा बांधणार परत.
इथं कर, इथं कर, इथं कर, इथं कर, इथं कर.
अजून
इथं काढ बाहेर आणि इथं कुठे
मी म्हटलं दोनदा बनवत आहे.
इकडे बाहेर काढते आपलं चोनलायच ते
थांबा थांबा.
भरपूर चोनलाय आपलं.
बाई, काय तुझं नाव? काय तुझं नाव?
एखादा साप लस केला
हा, अरे काय तुझं नाव सांग बघू.
हो.
काय तुझं नाव?
दोन भांडे का मारतो
घाबरू नको, तिकडे नको, तिकडे बुवा, इकडे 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 इकडे. आणि नाही तुला नाही कुठे घेऊन जाय, खाली बघ ना, लागल तुला.
काय नाही काय नाही
अरे रडू नकोस.
काय नाही.
अजून एक महिना
कोरड्यास रेडी झालेला आहे, कोरड्यास.
भरपूर आहे हो.
आता तुम्ही पिताय
आम्हाला अशी अशी अरे धनगरांना फोन, धनगरांना फोन करा.
आणि कसला कसला
आलाय
हा फोन आलाय.
मसाला आणि काय रे
मान्या म्हातारा.
हा तुला एकटा आहे पहिल्यांदा
तेव्हा आणि खोरी करून आणि एवढा टेस्टिंग लागायचं
हा मला आले येतील असा.
पण फौजरावा ढोपरा टेकून नाही करायचं का नाही?
नाही जास्त करून फौजदार हेच आपले भैरव बाबा.
फोडण्या. पण फौजरावा पण आम्ही बघितल्यापासून फौजरावा.
होय
आम्ही नाही ना, आम्ही पहिल्यापासून भैरव बाबांना
बारावा झाड झाड तुकेत का
हा हा
पियाचं दाब
झाड तुकन का थोडंच घेत
झाडे तू
नाही ना तेव्हा तर हा आता म्हणजे काय आबागी हा
नव नवय पिना नवय वाटण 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 बेटा फौजरावा.
तर ते काय ते वाटण ते काय त्याचे
ते इथं ते दगडीवरती हे करायचं की सुरुवात.
नाही पण
नाही नाही ते नाही त्याच्यात का बघ
तेव्हा पियाचं पण आणि टेस्टिंग व्हायचं, तेव्हा टेस्टिंग व्हायचं.
आता भेटायचंच काय नाही ना काय.
हा टेस्टिंग व्हायचं.
वाटण तुला झाड तुकेल
एक एक दोन कोंबड्यात
आता मटण बघितलं, ह्या घमेलो मटण दोन कोंबड्यांचा
मग आणि पहिला किती व्हायचा एवढा एवढा त्याच्या सर्वांना.
सांगा मला. मग अहो अहो बारक्या बारक्या तलगी असायच्या
आणि तेव्हा पोरा पण जेवायला यायची, पोरा
पोरा
सगळे.
सर्व
माणूस तीन पाली भात पुरत नसायचा.
पोरा बिरा सर्व बायका पण असे वाटतं.
एक एक पहिले बायकांना बाई
पहिली बाय
पोरा पोरा
नाही, बाई पोरांची पहिली एक
पहिली बाप्यांची एक बा- पोरांची एक पंगत.
ते आम्ही गोल बसायचो
बघत बसणार.
हा, आणि म्हातार म्हातार नंतर लास्टला.
इथं इथं अरे इथं
इथं पण आणि ती मग पायर
नाही, देवळा देवळाच्या कडेला पण
नाही नाही, जास्त करून इथं,
बियर होती बघा, तिकडं पण ब- बसायचो.
हो तिकडे रंगतात पण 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 जेवण पण इथंच घाला पहिला
जास्त करून इथं.
तिकडं पण
तुम्ही त्या टायमाला नसायला
इथंच
असं, इथं पण.
हे आमच्या याची- हे इथं
इथं उभं होता, इथं जेवण
माहिती आहे हा.
इथं हा इथं बसायचं.
भरायचा आणि पहिला इथं बसणार पहिले पोरांची पंगत, नंतर मग पोरा चालत येतील तेव्हा
तिकडं कुठं तिकडं कुठे जागा होता बसायला? तिकडे जागाच नसायचा.
इथेच ना आता.
जेव्हा जेवण वाढायचं.
हा,
मस्त असा कड आलेला आहे आणि फुल ऑन रेडी झालेला आहे आपला कोरड्यास.
दोघं दुशी जरा. ए हातावर घे, चल.
टाळ टाळ घे बघ.
दोघं दुशीकडे घ्या, दोघं दुशीकडे जरा आणि अ, बालड्या जवळ घ्या.
बाई, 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 इकडे.
तिकडे ए बालडी तर जवळ घे.
पप्पांच्याकडे जाऊ, बाबांच्या.
ए थांब, बालडी जवळ ठीक आहे. हा इथे तू दिदी बा बाजूला.
थांबा पहिला वर खाली.
अरे हे लाव रे, हे लाव रे.
नाही नाही मटण नाही ना, मटण कसं आतमध्ये जाईल.
मट नाही ना, मटन जाणार टेस्टिंगला.
भातावर पाणी.
शिजलाय का बघा ना.
शिजला ना समजा नको.
हो
तुझं जाडी फोडा ती.
बघ हे झालं का? ते झालं.
फुगली फुगली आता.
नको, राहू दे,
थांब पहिलं हात बघ धर.
बाबा जरा बघा रे,
नको नको.
नाही तू बघ ते बघ.
कसे कसे नरम होतात
टेस्टिंग
ते मोठ्या कोंबड्याचं घेऊन बघा, मोठे.
मला
झालाय झालाय.
उकडला असताना अजून मस्त लय भारी होतं, पण लय गडबडीने नाही होत.
मला ते असं खायला नाही आवडत नाही.
असं बसा हल्ली वाटतंय.
कसा तो गरम गरम आहे अजून आहे ना.
आता आलं आणि गरम आणि वाटणार.
हम्म
हा, गरम वाढणार होता.
बस शिजला नाही शिजला.
हम्म
पण पुण्याला किती मसाल्याने किती काय वाटलेलं पाहिजे आणि हे
चिकन चिकन आपण काढून घेत आहे, त्याचा आपण बनवणार आहोत सुखा चिकन.
काय चांगलं बनगत केला नाही तर कधी टाकून नव्हता बघितलं.
झालेला आहे आपला कोरड्यास रेडी, बालदीमध्ये भरणार आहे आणि भातासकट यूज करणार आपण तो.
आता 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 नंतर नंतर काढाय कसं ते शेवटी जाणार ते
नाही तेव्हा गरम होता म्हणून ते पोळा फोडा आली आणि तशी यायला नको अजिबात.
आणि येणार ते.
भातासकट खाण्यासाठी पाणी पाणी. ए ग, कशी आहेस तू?
बस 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 बस.
बरी आहेस ना?
हं, चल.
आता आला हॅलो हॅलो
भेटते नाही का,
हा, तांदळाचं पीठ आणि मिक्स. अच्छा,
पण भाजायचं
चंद्रबाबा
दादाची रेसिपी मस्त आहे हा. त्याने काय होते?
एक नंबर. ते ग्रेव्ही नाही का हॉटेलमध्ये जी ग्रेव्ही होते ते ते एवढा मसाला कोण हे करतं?
हम्म हम्म हम्म
दही दही पण टाकतात, दह्याने पण होतं.
ते तर आहेच. और अपना भाई आया है.
पण ते पण ते चुकीचं आहे. दही म्हणजे कसं अं, हे क्रॉसिंग आहे ते दह्याच्या नॉनव्हेज.
दहीच दही नाही, दही टाकत नाही, कोड येतं अंगावर.
हा, तसं बोलला ते क्रॉसिंग.
कोड येतं. हो हो हो.
आता हे सगळे हे चाललंय.
वापर आपली पहिली जुनी लोक आजी बीजी सांगतात दही खाल्लं की वाशन वासण्यावर
पर आजकाल ते
सगळ्या सगळ्या
कधी नाही कधी दही दूध.
नाही म्हणतो आता कोडचं प्रमाण जास्त का झाले त्याच्यामुळं.
हा.
आता आंध्राला काय होतं, आंध्राची लोक एकदम काळी कुळकुळीत नाही का, त्यांना जास्त हे होतं, त्यांची स्किन वेगळी आहे.
हा, त्यांना त्यांना चालतंय.
हा.
एक
सुका चिकन रेडी झालेला आहे. मस्त असा सांबार परतवून घेतलेला आहे आता.
दही दूध टाकल्यानंतर काही लोक मटणावर दही खातायत.
मट कोरड्या सुका चिकन फुल ऑन रेडी झालेला आहे. दादाने एकदम स्पेशल पुणेकर स्पेशल बनवलेला आहे का? पुणे स्पेशल चिकन.
थोडं टेस्ट घे.
हे टेस्ट नंतर घेतो.
मीठ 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 बघ, थांब.
हो, मला नाही समजत एवढा.
नाही सामान धर.
मस्त अशा केळीच्या पानावरती झालेली आहे आपली सुरुवात आणि भात आणि चिकननी सुरू झालेला आहे. दादा वाढत आहे कोरड्यास कोरड्यास मराठी.
हे एकच वाट, हे एकच आहे. अरे.
तर अशा प्रकारे सुरू झालेली आहे देवळाच्या परिसरामध्येच.
झाला भार्गव घेतला वाट.
हे आपले बाबा. सुरू सुरू राहू द्या, राहू द्या, सुरू करा. नमक आणू.
तो आहे चावल आहे.
मस्त असं ताट सजलेलं आहे. केळीच्या पानावरती आपण सुरू केलेलं आहे खायला.
आहे पायाची आहे. आणि घ्या कुठे.